नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण वांगा बटाटा मिक्स भाजी बघणार आहोत. आता कधी कधी आपल्याकडं भाजी शिल्लक नसते, मग एक वांग एक बटाटा असं आपल्याकडं उरलेलं असतं, एक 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 दोन दोन भाज्या उरलेल्या असतात. मग अशा प्र प्रकारे आपण हे मिक्स करून भाजी करू शकतो. आता चला आपण ही वांग्या बटाट्याची भाजी कशी करायची, अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी आपण करणार आहोत. तर बघा आता यामध्ये आपल्याला जास्त मसालेसुद्धा वापरायचे नाही. आता या ठिकाणी मी वांगे आणि बटाटे हे थोडे मोठे मोठेच असे चिरून घेतलेले आहे. आता या ठिकाणी मी एक वांग आणि एक बटाटे दोन व्यक्तींसाठीच मी ही भाजी करत आहे, चिरून घेतलेले आहे. आता गॅसवर कढई ठेवायची आणि त्यामध्ये मी अर्धी पळी तेल टाकून घेणार आहे. आणि आता यामध्ये आपण फोडणी करून घेणार आहोत. आता जिरे मोहरी टाकून आपण फोडणी करून घेऊया. आणि आता यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. आता यामध्ये कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, हळद आणि हिंग टाकलेलं आहे. आणि आता त्यामध्ये आपण वांगे बटाटे परतून घेऊया. अगदी दोन तीन मिनटं आपल्याला या फोडणीमध्ये ते वांगे बटाटे परतून घ्यायचे आहे. अगदी टेस्टी अशी ही वांगी बटाट्याची आमटी तयार होते. आणि आता त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जेवढं पातळ घट्ट लागतं त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आणि आता आपण यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण ह्याच्यावर याच्यामध्ये मी थोडंसं अजून पाणी ॲड केलेलं आहे. आणि आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे यामध्ये. तर बघा अगदी अगदी दिसायला पण अगदी सुंदर दिसते आणि टेस्टी पण ही आमटी तयार होते. आता यामध्ये मी एक चमचा भरून मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला ही पाच सात मिनटं शिजवून घ्यायचे आहे वांगे आणि बटाटे. तर बघा आता हे आपले वांगे बटाटे शिजत आलेले. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर कूट टाकायचा आहे शेंगदाण्याचा. अगदी खाण्यासाठी सुंदर लागते ही आमटी. आणि आता आपल्याला ह्याला पाच मिनटं अजून उकळून घ्यायचं आहे. आता मी हे पाच मिनटं उकळून घेत आहे. आता ही आपली आमटी रेडी झालेली आहे. आता मी ती सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर तुम्हाला ही वांगे बटाट्याची आमटी रेसिपी कशी वाटली? आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने मिक्स भाजी जरूर करून बघा. आणि आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.